जमावबंदीच्या काळात पोलिसांना सुद्धा मन आहे. पोलीस प्रशासन वारंवार सूचना देऊन सुद्धा जनता आणि काही टवाळखोर प्रतिसाद देत नाही, म्हणून अशा परिस्थितीत पोलीस प्रशासनाला कडक कारवाई करणे भाग पडले आहे. आपले सहकार्य असले तर त्यांना कडक अंमलबजावणी करण्याची गरज पडणार नाही. तसेच जमावबंदीच्या काळात पोलिसांना सुद्धा मन आहे याचा प्रत्यय त्यांच्या कार्यातून दिसून आला. जमावबंदीच्या काळात अनेक लोक अडकले आहे. जिल्ह्याच्या सीमा बंद केल्यामुळे त्यांना स्वगृही जाता येत नाही. खिशात पैसे असून सुद्धा खायला अन्न नाही. गरीब जनता सुद्धा भुकेने होरपळत आहे. अशा परिस्थितीत दिवसभर खाकीतील कर्तव्य बजावत रात्री रेल्वे स्टेशन, बस स्टँड येथील आपत्कालीन परिस्थितीत अडकलेल्या गोरगरीब जनतेला जेवण देऊन त्यांना मदतीचा हात वर्धा पोलिसांनी दिला आहे. खाकीतील मन आणि माणुसकीचा अनुभव त्या गोरगरिबांच्या चेहऱ्यावर दिसत होता. वर्धा पोलिसांच्या या कार्याची सर्वत्र प्रशंसा, कौतुक केल्या जात आहे. या घटनेमुळे खाकीतील मन वर्धेकरांना कळले हे मात्र निश्चित. सर्व पोलिसांना MAHARSHTRA MEDIA NEWS तर्फे मनपूर्वक धन्यवाद.
तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से.
तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से.
पहुंचू मैं जहां भी, मेरी बुनियाद रहे तू.
पहुंचू मैं जहां भी, मेरी बुनियाद रहे तू.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू. मैं जहां रहूं जहां मैं याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन.
ऐ वतन मेरे वतन.